अक्षय तृतीया अतिशय महत्त्वाचा, खूप शुभ आणि पवित्र दिवस आहे. येत्या 30 एप्रिलला आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्या दिवशी कुठल्या गोष्टी करण्याला महत्त्व आहे, हे अगदी इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याबद्दलचे इन डिटेल व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी मी वेळेच्या आधी शेअर करेल. पण बघा, अक्षय तृतीया म्हणजे जो अखंड समृद्धीचा तिसरा दिवस म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी जे काही आपण काम करत असतो, पुण्य करत असतो, ते अक्षय काळ आपल्यासोबत टिकतं. त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. न विसरता न चुकता आपल्याला या दिवसाचं महत्त्व जाणून घेऊन तो दिवस जो आहे अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने साजरी करायचा आहे. या दिवशी बघा, काहीतरी नवीन उद्योगधंदे सुरू केले जातात, सोनं नाणं खरेदी केलं जातं, घर, कार या गोष्टी ज्या आहे गुंतवणूक केली जाते, या गोष्टी खरेदी केल्या जातात, कारण हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. अक्षय तृतीया हा एक अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. आणि या दिवशी आपण ज्या गोष्टी करतो ना, तर त्या कधीही आपल्याला विकायची वगैरे येत नाही. त्यामध्ये अक्षयपटीने वाढ होत जाते, मालमत्ता आपली वाढत जाते. म्हणून या दिवशी आपल्या यथाशक्तीने आपल्याला जे काही जमेल ते नवीन कार्य जे आहे ते करायचं आहे. छोटं मोठं कुठलंही कार्य तुम्ही करू शकता. या दिवशी दानधर्म करण्याला अत्यंत महत्त्व आहे. दान केल्यामुळे पुण्य मिळतं. या दिवशी जर तुम्ही दान केलं, गरजूंना दान केलं, अन्न, वस्त्र, काही तुम्ही इतर आवश्यक वस्तू जर दान केल्या तर त्याचं तुम्हाला खूप पुण्य मिळत असतं. कारण अक्षय तृतीया हा दिवस पितरांनासुद्धा समर्पित आहे आणि आपण दान केलं ना, आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. या दिवशी सोन्याची शक्यतो खरेदी केली जाते, पण सोन्यापेक्षा हे सगळ्यांनाच सोनं घेणं शक्य नाही, कारण सोन्याचे जर तुम्ही भाव बघितले तर अगदी ढगाला टेकलेले आहे. तर त्यामुळे सगळ्यांना आपल्याला सोनं घेणं शक्य नाही आहे. तर त्या व्यतिरिक्त पण इतर तुम्ही महत्त्वाच्या देवांसाठी वगैरे या वस्तू तुम्ही घेऊ शकता, ज्यांना सोनं इतकं महत्त्व आहे. यानंतर या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांची पूजा केली जाते. यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी देवतांचं पूजन केलं जातं, म्हणजे भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. पितरांची पण आपल्याला पूजा करायची आहे, त्याचा पण व्हिडिओ नक्कीच मी तुमच्यासाठी आणेन. यासोबत माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा करायची असते, सेवा करायची असते. ही सगळी माहिती मी तुमच्यासाठी वेळेआधी नक्की आणेन. यानंतर या दिवशी नवीन कामांना सुरुवात केली जाते. आता अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय आहे, कारण बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे की अक्षय तृतीया नक्की 30ला आहे की 29 एप्रिलला आहे. तर बघा, अक्षय तृतीया जी आहे ती 29 एप्रिलला संध्याकाळी 5:32 सुरू होते आणि 30 एप्रिलला दुपारी 2:13 चालणार आहे. तर त्यामुळे अक्षय तृतीया या दिवशी 30 एप्रिल रोजी साजरी करण्यात येणार आहे. जे काही पूजा वगैरे आपल्याला करायची आहे ती आपल्याला 2:30च्या आत करायची आहे, म्हणजे 2:15, 2:13 आधीच आपल्याला पितरांची पूजा किंवा माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. यानंतर हा दिवस जो आहे म्हणजे उदयतिथीमध्ये सूर्याच्या उदयतिथीमध्ये ही तिथी आल्यामुळे हा संपूर्ण दिवस जो आहे तोच मुळातच शुभ आहे. तर त्यामुळे तुम्हाला काही खरेदी वगैरे करायचं असेल, सोनं, कार, घर, फ्लॅट काही खरेदी करायचं असेल तर या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही करू शकता. तर कळालं, अक्षय तृतीया ही जरी तिथी ही 29 तारखेला सुरू होते तरी पण अक्षय तृतीया आपण 30 एप्रिलला साजरी करणार आहे. पूजा आपल्याला अगदी दुपारच्या आतच करून, आणि असं पण आपण पूजा वगैरे सकाळीच करतो, तर त्यामुळे पूजा आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे. बाकी इतर काही गोष्टींसाठी तुम्ही शुभ मुहूर्त म्हणत असाल तर हा संपूर्ण दिवसच शुभ आहे. तर जमल्यास तुम्ही दुपारी 2:15च्या आधी करू शकतात, काही गुंतवणूक वगैरे खरेदी विक्री करायची असेल तर त्यासाठी. पण मग तुम्ही नाही जमलं त्यावेळी तर संपूर्ण दिवसच शुभ आहे. तर त्यामुळे मनात असं काही आणू नका की मुहूर्त गेलेला आहे वगैरे. या संपूर्ण दिवसामध्ये मग तुम्ही केव्हाही करू शकता. तर बघा, अक्षय तृतीया हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी सांगितल्याप्रमाणे दान करा, पूजा करा, काही तुम्हाला नवीन गुंतवणूक करायची असेल तर ती करा, कारण या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो त्या अगदी डोळे झाकून करू शकतो. त्या गोष्टींमध्ये अक्षयपटीने नक्कीच वाढ होते. त्यामध्ये त्या गोष्टी जी आहे ती गुंतवणूक जी आहे ती कधीही आपल्याला मोडण्याची वेळ येत नाही. तर अक्षय तृतीयेचा हा शुभ मुहूर्त आणि या दिवसाचं महत्त्व काय आहे ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.